नमस्कार मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार की 2100 रुपये हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे आणि 9 हप्ते बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती 10वा हप्ता कधी मिळणार. लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बहिणींना प्रतीक्षा आहे तो 10वा हप्ता आणि नक्की तो जमा होणार आहे. बहिणींचे अर्ज पडताळणी चालू आहे असे सांगण्यात आलेले आहे. लवकरच 10वा हप्ता प्रत्येकीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामध्ये काही निकष आहेत, त्यामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे आणि चारचाकी वाहन असणारे असे जे आहे त्या मैत्रिणींचे अर्ज वगळण्यात येतील असेही सांगण्यात आलेले आहे. आणि जे राहिलेले अर्ज आहेत, ज्या गरजू महिला आहेत अशा महिलांच्या खात्यात लवकरच 10वा हप्ता जमा होणार आहे. जे निकष आहे त्यामध्ये जे बसणार आहे त्या सर्व महिलांना 10वा हप्ता मिळणार आहे. परंतु तो हप्ता कधी मिळणार आहे असे सांगण्यात आलेले नाही. परंतु अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर प्रत्येक बहिणींना 10वा हप्ता मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो 10वा हप्ता 30 तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लवकरच जमा होईल अशीही शक्यता वर्तवली जात आहे. जी यादी आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते चेक करा आणि तुम्हाला 10वा हप्ता मिळणार आहे का तेही चेक करा.